खांडबारा येथे ग्रामपंचायतच्या दुर्लक्षामुळे घाणीचे साम्राज्य, उघड्या गटारीमुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे घाणीचे साम्राज्य, ठिकठिकाणी उघड्या गटारी, गटारीमध्ये लोळणारे व घाण पसरविणारे वराह, कचरापेटी नसल्याने उघड्यावर पडलेला कचरा, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, रोगराई पसरण्याची शक्यता. नवापूर तालुक्यातील खांडबारा हे गाव भुसावळ सुरत रेल्वे स्थानक तसेच विसरवाडी सेंधवा या महामार्गावर वसलेले असून प्रमुख आठवडी बाजार असलेले नंदुरबार जिल्ह्यातील एक महत्त्वाचे गाव आहे. मात्र येथे ग्रामपंचायतीच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. खांडबारा गावात बहुतेक ठिकाणी उघड्यावर गटारी असून त्यांच्यावर झाकण बसविण्यात आलेले नाही. तसेच गटारींमध्ये घाण साचली असल्यामुळे गटारींचा प्रवाह थांबला असून पाणी साचल्यामुळे दुर्गंध पसरलाय. चौधरी गल्लीत उघड्यावर कपडे व भांडी धुतली असल्याने सर्वत्र रस्त्यावर पाणी वाहताना दिसत आहे. तसेच या उघड्यावरील गटामध्ये वराह लोळताना दिसत आहे. यामुळे सर्वत्र मोठ्या प्रमाणावर घाण पसरली आहे. गावात डासांचा उपद्रव वाढलाय. तसेच कचरा टाकण्यासाठी बरेच ठिकाणी कचरा कुंडी नसल्यामुळे ग्रामस्थ उघड्यावर कचरा टाकत आहेत. त्यामुळे प्रमुख ठिकाणी कचरा पसरलेला दिसत आहे. त्यामुळे देखील रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. येथील चौधरी गल्ली, संत सेना महाराज चौक, संताजी जगनाडे महाराज चौक या ठिकाणची व्यवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. याबाबत ग्रामस्थांनी खांडबारा ग्रामपंचायत येथे वारंवार लेखी व तोंडी तक्रार करूनही ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत आहे असा आरोप केला जात आहे. ग्रामपंचायत व ग्रामसेवक यांच्या मनमानी कारभारामुळे व दुर्लक्षामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. येथे मुख्य बाजारपेठ आहे. तसेच मोठी लोकसंख्या असलेले गाव असून देखील ग्रामपंचायतमध्ये सफाई कर्मचारी केवळ 2 आहेत. येथे सफाई कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून स्वच्छता कायम ठेवावी अशी मागणी होत आहे. उघड्यावरील गटारीमुळे दुर्गंध पसरत असून येथील नागरिकांना दवाखान्यात जाण्याची वेळ आली आहे. येथे नियमित फवारणी करण्यात यावी व गटारीची साफसफाई करावी. तसेच उघड्यावरील गटारीवर झाकण बसविण्यात यावे. त्याचप्रमाणे कचराकुंडी ठेवण्यात यावी अशी मागणी होत आहे. पुरुषोत्तम अहिरराव, NazarbaazNews, खांडबारा.